दिनांक 6 जनवरी को स्थानीय श्रमिक पत्रकार भवन में अखबारों के भीष्म पितामह बाळशास्त्री जांभेकर की जन्म जयंती बड़ी धूमधाम से मनाई गई, जिसमें उत्कृष्ट लेखकों का सम्मान माननीय जिलाधीश पवनीत कौर के हस्ते किया गया।
या इथून या. केसरी पुरस्कृत आहे. लक्षवेधी पत्रकारिता पुरस्कार असं त्याचं नाव आहे आणि आपण त्यामध्ये दृकश्राव्य आणि डिजिटल या कॅटेगरीमधल्या पत्रकारांचा विचार केला होता. त्यासाठी ETV भारतचे शशांक लावरे यांची निवड झालेली आहे. नाही, नाही. पाठीमागू द्या.
कार्यक्रमाच्या मुख्य अतिथी व ज्यांच्या हस्ते आपल्या इथल्या चार पत्रकारांचा सत्कार करण्यात आला, अशा जिल्हाधिकारी मॅडम आपल्या सर्वांना पत्रकार दिनानिमित्त मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यातली एक सोलापूरची होती आणि दुसरी त्याच्या पाठोपाठ अमरावतीची होती. मग आणखी जिथून जिथून तशा पद्धतीच्या योजना पुढे जातील तसं ते होत. तर सोलापूरची योजना अस्तित्वात आलेली आहे, त्याच्या पाठोपाठ आता अमरावतीची योजना, त्याच्यासाठीची कागदोपत्री जी काही तयारी असेल ती आपण सगळी केलेली आहे. त्या दृष्टीने ती
आज मी वाचत होते की आज पत्रकार दिन कसं घोषित झालं, तर दर्पण ज्यांनी सुरू केलं ते जे बाळशास्त्री जांभेकरजी आहे, तर त्यांची आज जयंती आहे आणि म्हणून हे पत्रकार दिन साजरा केला जाते. तर 1832मध्ये ब्रिटिश एरामध्ये त्यांनी दर्पण हे सुरू केलं होतं आणि आम्ही UPSCची तयारी करताना हे सर्व वाचत होते आणि असं रट्टा मारत होते कि ये किसने शुरू किया, उस टाइम पे ब्रिटिश एरा में कितना मुश्किल होता था जर्नलिज्म करना, म्हणजे शासन विरुद्ध म्हणजे लिहिणं पूर्णपणे आणि त्याच्यामध्ये काही भय नाही, फिअरलेस जर्नलिझम ज्याला म्हणतो आपण, तर म्हणूनच त्यांच्यामुळे आज ते साजरा केलं जात आहे. तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मला मागच्या वर्षी पण यायचं होतं इथे, परंतु काही कारणामुळे नाही येऊ शकले मी. आज आपण मला बोलावलं ह्याच्यासाठी आपलं खूप खूप धन्यवाद. ते जे प्रस्तावना ज्यांनी केली त्यांनी स्टार्टिंगमध्ये म्हटलं की हिंदी में बोलूं की मराठी में, तो गमतची गोष्ट हे आहे की मला आता पंजाबी वाचता येत नाही.
याचे दोन अर्थ होऊ शकते की या तो हम कहीं के नहीं रहे हैं और या हम पूरे भारत के हो गए हैं. की. <laughs>